विद्यार्थी मित्रांनो, ignite academy आपलं सगळ्यांचं स्वागत. मी मकरंद आंबटकर. विद्यार्थी मित्रांनो, 2025-26 हे वर्ष बँकिंग एक्झामसाठी का महत्वाचं आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास विद्यार्थी मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. आणि हो, अशाच पद्धतीचे जर व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून जेव्हाही तुम्हाला व्हिडिओ येतील आहे चॅनलवर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आहे. तर चला वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. विद्यार्थी मित्रांनो, 2025-26 हे वर्ष बँक एक्झामसाठी खूपच महत्वाचं काय आहे? कारण आतापर्यंत ज्या वॅकन्सीज ज्या निघत होत्या किंवा आता ह्या ज्या 2025-26 मध्ये निघणार आहे यात काय डिफरन्स आहे, म्हणजे इतक्या साऱ्या वॅकन्सीज आहेत त्याचं रिझन काय आहे? Because of guys now see, महाविस्तारित भरती म्हणजे मॅसिव्ह वॅकन्सीज एक्सपेक्टेड. 25 आणि 26 मध्ये अनेक बँक कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंट होणार आहेत. सगळ्यात मोठा महत्वाचा फॅक्टर. आता मला सांगा, जर रिटायरमेंट होत असेल तर डेफिनेटली नंबर ऑफ वॅकन्सीज तो बढ़ना है. So that's why 25-26 is very important. त्यामुळे IBPS, SBI, RRB सारख्या संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात भरती अपेक्षित आहे गाईस. ठीक आहे. उदाहरण, 2024 मध्ये IBPS ने सुमारे 7,000 अधिक पदांसाठी जाहिरात केली होती आणि 2025 मध्ये ही संख्या 10,000 अधिक पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. म्हणजे नंबर ऑफ वॅकन्सीज वाढणार आहेत. नवीन बँका आणि शाखा विस्तार. सरकारी आणि खाजगी बँका दोन्ही देशभरात नवीन शाखा सुरू करत आहे, त्यामुळे अधिक क्लर्क, ऑफिसर, PO, SO ची गरज निर्माण होते. आता बघा, तुम्हाला गव्हर्नमेंट बँक सोबत सोबत विद्यार्थी मित्रांनो काही प्रायव्हेट बँकच्या सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झामद्वारे रिक्रुटमेंट केलं जाते. तर मग तुम्हाला पण ह्या सोबत सोबत प्रायव्हेट बँकच्या जर कोणी जर समजा ICICI bank आहे, ॲक्सिस बँक आहे, HDFC bank आहे, तर त्याच्याही POच्या किंवा आपल्या बँक एक्झामच्या वॅकन्सी निघतात, तर त्या पण तुम्हाला एक्झाम देता येईल आहे, कारण त्यांचं पण कामकाज म्हणजे ह्याच पद्धतीचं असतं आणि तुम्हाला संधी भेटतंय प्रायव्हेटमध्ये जॉब करण्याची सुद्धा. ठीक आहे. डिजिटल बँकिंगमुळे न्यू रोल्स निर्माण होतात, म्हणजेच 2025-26 मध्ये बँकिंग पूर्णतः डिजिटल होत चाललेले आहे. ठीक आहे. जसं त्यामुळे data handling, fraud detection, fintech skill असलेल्या प्रोबेशनरी ऑफिसर्स आणि स्पेशलिस्ट ऑफिसरची मागणी आता वाढणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. न्यू पॅटर्न आणि कॉम्पिटिशन वाढत आहे. जसं तुम्ही बघितलं असाल, न्यू पॅटर्न आता आपण SBI POचं जर आपण लक्षात घेतलं, जे आजच्या डेटला जे नोटिफिकेशन पडलेलं आहे, म्हणजे 24 जूनला जे नोटिफिकेशन आपलं आलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही बघितलं असाल की प्री एक्झाम मध्ये त्यांनी बदल केलेला आहे, बरोबर आहे. तर <clears throat> आता bank EXAM अधिक स्किल बेस्ड आणि कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगवर आधारित होत चालले, त्यामुळे आता तयारी लवकर सुरू करणं फार गरजेचं आहे. जास्त वेट करत बसायचं नाही, काय होईल काय होईल, डायरेक्ट प्रिपरेशनला लागायचं आहे गाईस, आणि त्याचे व्हिडिओ आपण घेतलेलेच आहे. ठीक आहे. ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी गोल्डन पिरियड आहे हा, म्हणजे जी आता लोक समजून घ्या थर्ड इयर अपेरिंग असेल किंवा इंजिनिअरिंग जिथे 4 इयर डिग्रीचा कोर्स असेल, जिथे फायनल इयर अपिरिंग असेल फोर्थ इयरमध्ये, तर त्यांच्यासाठी आता सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही 2025 मध्ये ग्रॅज्युएट होत असाल तर पुढची 2 वर्ष तुमचं सिलेक्शन विंडो आहे. या काळात तयारी करून एकदा सिक्युअर जॉब केली की पुढे चिंता नाही. मुलांसाठी बरं आहे, म्हणजे जसा जॉब लागला लग्नही पटकन होऊन जातं, नाही का? तर त्यांच्यासाठी बरं आहे आता, म्हणजे ही विंडो ओपन झालेली आहे. विंडो ओपन झाली की लग्नाची विंडो ओपन होऊन जातं तिकडे, करेक्ट? तर म्हणून तयारीला लागा. सो नाव सी, निष्कर्ष काय येईल? 2025-26 हे बँक एक्झामसाठी गोल्डन टाइम आहे, कारण भरपूर वॅकन्सीज, रिटायरमेंट वेव्ह चालू आहे, बंपर रिक्रुटमेंट आणि स्पर्धा वाढते, त्यामुळे तयारी आधी सुरू करणे फायदेशीर ठरणार आहे गाईस. फार महत्वाचा पॉइंट आहे. मग आता काय करायचं? ठीक आहे, 2025 टार्गेट असताना 6 ते 8 महिन्यात तयारी पूर्ण करा. IBPS PO clerk, SBI PO clerk, RRB ऑफिसरचा अभ्यास सुरू करा आणि daily mock test, topic wise practice, current affairs याचा नियमित अभ्यास जर तुम्ही ठेवला तर डेफिनेटली म्हणजे येणारं हे 25-26 हे वर्ष आहे, हे तुमच्यासाठी फार महत्वाचा वर्ष ठरणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि पटकन अभ्यासाला लागा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला एक सिक्युअर जॉब घेता येईल आहे गव्हर्नमेंट. ठीक आहे, तर चला पुन्हा अशाच व्हिडिओसह भेटू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये आणि बेल आयकॉनला प्रेस करा guys. So thank you very much and have a nice day guys.